पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई नवी मुंबईकरांना मोठी भेट देणार. अटल सागरी सेतूचं आज लोकार्पण, तर दिघा रेल्वे स्थानकाचंही मोदी करणार उद्घाटन. देशातील मंदिरांमध्ये 22 जानेवारीपर्यंत स्वच्छता मोहीम राबवा, नाशकातनं मोदींचं आवाहन. तर ऐतिहासिक काळाराम मंदिराचं घेतलं दर्शन, रामकुंडावरही मोदींच्या हस्ते जलपूजन. 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं मोदींच्या हस्ते उद्घाटन. मोदी है तो मुमकिन है म्हणत मुख्यमंत्र्यांकडनं मोदींवर स्तुतीसुमनं. संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयातील अपघात विभागात दोन गटात राडा, महिला डॉक्टरलाही मारहाण. राड्याच्या घटनेनंतर निवासी डॉक्टरांकडून काम बंदचा पवित्रा. जळगावात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रास्ता रोको, नागपूर मुंबई महामार्ग रोखला. कांदा निर्यात बंदीवरून शेतकरी आक्रमक, मोदींविरोधात घोषणाबाजी. बीडमधील उद्याच्या छगन भुजबळांच्या सभेला मराठा समाजाचा विरोध, तर मुंबईत कोणतीही कलमं लावा, येणार म्हणजे येणारच, जरांगेंचा इशारा. 26/11 दहशतवादी हल्ल्यातील मुख्य आरोपी हाफिज अब्दुल सलाम भुट्टवीचा मृत्यू, लष्कर ए तैयबाचा संस्थापक हाफिज सईदचा जवळचा सहकारी. लोणावळ्यात लोकलच्या फेऱ्या वाढवाव्यात, एक्सप्रेस थांबाव्या या मागण्यांसाठी स्थानिक आक्रमक. तब्बल 20 मिनिटं रोखली डेक्कन क्वीन एक्सप्रेस.